Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वरोरा येथे खासदार प्रतिभाताई बाळूभाऊ धानोरकर यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पा विराजमान. चंद्रपूर,वणी,आर्णी लोकसभा क्षेत्रातील नागरिकांना सुख समृद्धी व निरोगी राहू द्या असे खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी गणपती बाप्पाकडे घातले साकडे. वरोरा येथे खासदार प्रतिभाताई बाळूभाऊ धानोरकर खासदार चंद्रपूर,वणी,आर्णी लोकसभा क्षेत्र यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पा विराजमान झाले आहे. तसेच त्यांच्याकडे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पालखीचे आगमन झाले तेव्हा त्यांनी पालखीचे भव्य स्वागत केले. खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी स्वतःला धन्य मानले. माझ्या लोकसभा मतदारसंघ सर्व नागरिकांना सुख समृद्धी व निरोगी राहू द्या असे गणपती बाप्पाकडे घातले साकडे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
ताईने याचं नाव घेतलं, त्याचं नाव घेतलं, त्याच्यापेक्षा सगळे गुरुदेव बांधव दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील माझ्याकडे ही राष्ट्रसंतांची पालखी आली आणि ही प्रथा साहेब आमदार होते तेव्हापासून आमच्याकडे ही पालखी यायची. पालखी आल्यानंतर भोजनाचा देखील कार्यक्रम राहायचा, पण गमे साहेबांनी सांगितलं की यावेळेस भोजनाचा कार्यक्रम घ्यायचा नाही. मागील दोन तीन वर्ष आपण आश्रमातच ठेवला होता, त्याचा खर्च आपण देत होतो, पण यावर्षी ते देखील नाही आहे म्हणून त्यांनी सांगितलं. खरं तर आमच्याकडे बाप्पाचं देखील आगमन झालं, आपण देखील आले आणि यासारखा दुसरा योगायोग आमच्यासाठी होऊ शकत नाही. खरं तर मी स्वतःचं सौभाग्य समजतो की आज लोक म्हणजे आतुरतेने वाट पाहत असते की ही पालखी आपल्याकडे आली पाहिजे, पण दरवर्षी न चुकता ही पालखी माझ्याकडे येते. पालखीचे चरण आमच्या घरी लागते, हे स्वतःचं सौभाग्य मी समजतो. आणि सुरुवातीपासून आम्ही गुरुदेवाची सेवा केली, आताही गुरुदेवाच्या मार्गाने चालत आपण सगळे गुरुदेवाचे अनु अनुयायी म्हणून या ठिकाणी काम करत आहे. आणि राष्ट्रसंतांचे विचार आपल्याला माहीत आहे, जेवढे घ्याल तेवढे कमीच आहे, जेवढं शिकल तेवढं कमी आहे. आज गमे साहेबांच्या माध्यमातून, आपल्या सगळ्याच्या माध्यमातून गावागावात राष्ट्रसंतांचे विचार प्रामुख्यानं पेरण्याचा प्रयत्न आपण करत आहे. आणि बऱ्यापैकी आता हा विषय फक्त महाराष्ट्रापुरता राहिला नाही, तर देशभरात राष्ट्रसंतांचे विचार प्रत्येकाच्या मनात कोरताना आपल्याला दिसत आहे. आणि मला अपेक्षा आहे की आता दिवसेंदिवस हे राष्ट्रसंतांचे विचार देशभरात चांगल्या पद्धतीनं प्रगती करत आहे आणि अशीच प्रगती राष्ट्रसंतांच्या विचाराची होत राहावं. आज राष्ट्रसंत आपल्या हयात जरी नसले तरी त्यांच्या विचाराच्या माध्यमातून, त्यांच्या शिकवण्याच्या माध्यमातून ते कायम आपल्यासोबत जिवंत रूपाने असल्याची जाणीव आपल्याला होते. आज आपण सगळेजण या ठिकाणी आले, पालखी घेऊन आले. मी स्वतःचं सौभाग्य समजतो. आलेल्या सगळ्यांचं मी शब्दसुमनाने, कारण वैयक्तिक स्वागत सगळ्याचं करू शकत नाही, त्याच्यामुळे शब्द शब्दसुमनाने आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनस्वी आभार.
पंचवीस रोजी आपण वरोरा येथे चंद्रपूर वणी आर्णी विधान लोकसभा क्षेत्राच्या खासदारताई प्रतिभाताई धानोरकर यांच्या निवासस्थानी आलेल्या यांच्याकडे बाप्पाचं आगमन झालेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी आज नेमकंच त्यांच्याकडे आज संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पालखीचे पण आगमन झालेलं आहे. त्यांनी भव्य असं स्वागत केलं आहे आणि पालखी त्यांनी सांगितलं का माझ्याकडे पालखी हे माझं सौभाग्य आहे. त्याचप्रमाणे आज जे बाप्पा त्या बसलेला विराजमान झालेला आहे. ताई, आपण बाप्पाकडे काय असं आपल्या लोकसभेच्या नागरिकांसाठी जनतेसाठी काय असं साकडे घातलेले आहे?
प्रथमतः गणेश चतुर्थीच्या मी आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि बाप्पाकडे साकडं मागत असताना अनेक वर्षापासून बाप्पाची स्थापना आमच्याकडे होते. फक्त दुःखाची बाब एकच की ज्या आनंदाने हर्षाने माझे पती खासदारी बाप्पाची स्थापना करायची ते आज आमच्या हयात नाही आहे, पण त्यांच्यापेक्षा देखील त्यांनी चालू केलेली प्रथा आम्ही अविरत चालवत आहोत. बाप्पाचं आगमन आमच्याकडे झालं आणि विघ्नहर्ता बाप्पा म्हणून आपण बाप्पाकडे पाहतो. आज पाहिलं की अवकाळी पाऊस आला, मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती आली, मतदारसंघातील सगळा शेतकरी हा हवालदिल झाला आणि अशा परिस्थितीत शासनानं असो खंबीरपणे शेतकऱ्याच्या पाठीमागं राहणं अत्यंत आवश्यक आहे. आज या हालाकीच्या परिस्थितीमधून साव सावरण्याचं सामर्थ्य बाप्पा सगळ्या शेतकरी बांधवांना देऊ. या परिस्थितीत सरकारनं देखील खंबीरपणे शेतकऱ्याच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहावं एवढीच उभं राहावं एवढीच विनंती बाप्पाच्या चरणी करतो. आणि आज या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची देखील पालखी आली. दरवर्षी मागील अनेक वर्षापासून माझे पती आमदार होते तेव्हापासून तुकडोजी महाराजांची पालखी मोजरीवरून आमच्याकडे येते आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पालखीचं देखील आगमन झालं आणि त्या पालखीचं स्वागत दरवर्षी आम्ही करत असतो. आजही आदरणीय गमे साहेब, तावडे साहेब यांच्या नेतृत्वात पालखी आली. त्या पालखीचं स्वागत मी माझ्या घरी केलं आणि मी स्वतःचं सौभाग्य समजतो की मोजरीवरून निघालेली राष्ट्रसंतांची पालखी ही न चुकता दरवर्षी माझ्याकडे येते. आज गणेशोत्सवाच्या आणि ईद मिलन देखील आता समोर आहे. या उत्सवाच्या मी सगळ्यांना
ताई, एक छोटासा एक प्रश्न आहे. ताई, तुम्ही संसदेत तुमचं एक धान्या वाघ म्हणून एक नाव गाजलेलं आहे. त्या संदर्भात आपण जे काही अन्याय होत असते सर्वसामान्य लोकांवर त्याचा आवाज उठवता, त्याबद्दल आपण
नक्कीच एखादा लोकप्रतिनिधी आमदार असो किंवा खासदार असो तो जनताचे प्रश्न हे सभागृहात मांडण्यासाठी असतात आणि प्रामुख्यानं सामान्य जनता ही सभागृहात जाऊ शकत नाही, बोलू शकत नाही, तर त्यांच्या ज्या काही समस्या असतील, अडीअडचणी असतील त्या खालच्या सभागृहात असो किंवा वरच्या सभागृहात असो मांडण्यासाठी आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो. आणि खासदार म्हणून लोकांनी मला त्याच्यासाठी निवडून पाठवलं जे केंद्राशी निगडीत असणारे लोकांचे जनतेचे जे प्रश्न आहेत ते प्रामुख्यानं सभागृहात कसं मांडता येईल, की विषय मार्गी कसे लावता येईल, त्याचा प्रामाणिक प्रयत्न मी जोपर्यंत खासदार आहे तोपर्यंत नक्की करेन.
धन्यवाद. ताईंनी जे सांगितलं आहे, जरी मी आज गणपती बाप्पाचं जरी आगमन माझ्याकडे झालं असतं तरी एक कुठेतरी कमी आहे आणि ते उणी आज बाळूभाऊच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे, सगळ्यांना माहीत आहे. आणि हीच उणी ते जरी नसले तरी एक त्यांचं मला एक आशीर्वाद आणि पूर्ण पूर्ण सहयोग असल्यामुळे मला असं वाटतं की आजही माझ्यासोबत बाळूभाऊ सोबत आहेत असे आमच्या मनात दिसत आहेत. अपडेट इंडिया जिल्हा परिषद लखनौ. धन्यवाद. परत तुम्हाला.